पूजनीय भारतमाता महर्षी कर्वे अण्णांना विनम्र अभिवादन. आपल्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचा दिनक्रम रोजचा व्यायाम, सूर्यनमस्कार, योगासने, प्राणायाम, त्याचबरोबर नियुद्ध प्रशिक्षणाने होतो.
चार, पाच, छ, सात, आठ.
रोजच्या आहारामध्ये पौष्टिक नाश्ता, सात्विक जेवण, त्याचबरोबर फलाहाराचा समावेश केलेला असतो.
तुनी देश सेवा म्हणून मिळाली माया शक्ती देवा.
दुपारच्या भोजनानंतर विद्यार्थिनी योगनिद्रा करतात व पुढील ज्ञानार्जनासाठी आपापल्या वर्गामध्ये जातात. गुणवत्ता वाढ विकास अंतर्गत कृतीयुक्त अध्ययन ॲक्टिव्हिटी शाळेत मोठ्या प्रमाणात राबवल्या जातात. त्यामध्ये छोटे सायंटिस्ट उपक्रमही राबवला जातो. या उपक्रमाअंतर्गत जी व्ही सॉल ही स्पर्धा संपन्न होते. यात आपल्या छोटे सायंटिस्ट विद्यार्थिनींनी सलग दोनदा प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. शाळेचे स्नेहसंमेलनसुद्धा वेगवेगळ्या संकल्पनांवर आधारित असते. यामध्ये जनजाती संस्कृती दर्शन, त्याचबरोबर पर्यावरण जागृती, तसेच राममय भारत आदी संकल्पना राबवल्या गेलेल्या आहेत. मनशक्तीसारख्या संस्थेकडून मेंदू विकसनाचेही वेगवेगळे प्रयोग आपल्या शाळेत केले जातात. नववी दहावीच्या विद्यार्थिनींसाठी तीन दिवसांचं व्यक्तिमत्व विकास शिबिर असेल, कायदेविषयक मार्गदर्शन, दहावीच्या विद्यार्थिनींचा शुभेच्छा समारंभ मोठ्या उत्साहात पार पाडला जातो. माजी विद्यार्थी मेळाव्याच्या माध्यमातून माजी विद्यार्थ्यांशी शाळेची नाळ जोडण्याचा प्रयत्न केला जातो. कामशेत गावातील विविध कार्यक्रमामध्येही विद्यार्थिनींचा सक्रिय व उल्लेखनीय सहभाग असतो. परिसरातील स्पर्धांमध्ये यशस्वी सहभाग घ्यायचा प्रयत्न विद्यार्थी विद्यार्थिनी नेहमी करत असतात. वीर स्त्रियांच्या जयंतीनिमित्त मुलींना स्वसंरक्षणासाठी तसेच भक्कम राष्ट्राच्या उभारणीसाठी जे जे आवश्यक असेल ते सर्व प्रकारचे प्रशिक्षण शाळेमध्ये नेहमी आयोजित केले जाते. यामध्ये राष्ट्रसेविका समिती, दुर्गा वाहिनी, बजरंग दल, त्याचबरोबर सह्याद्री प्रतिष्ठान यांची नेहमीच मोलाची मदत होत असते. विद्यार्थिनींना नेहमी देशभक्तीपर चित्रपट दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. देशापुढील विविध समस्यांची जाणीव व जागृती होण्यासाठी विविध व्याख्यानमालांचं आयोजन आपल्या शाळेमध्ये केले जातं. वेगवेगळ्या ठिकाणी अभ्यास दौरेही आयोजित केले जातात.
खाली राहते, गरम हवा काय वर जाते. ती वर जाण्यासाठी असा हॉकी.
स्पेस आहे बघा, मध्ये एक मीटरचं अंतर आहे. या एक मीटरच्या अंतरातून काय होतं, गरम हवा ती आपल्याला मॅन्युअली ऑपरेट करावं लागतं.
त्यातून विद्यार्थिनींना आपल्या ज्ञानाचे प्रत्यक्ष उपयोजन पाहायला मिळते.
तयार करावं लागतं. पडायला लागलं का ती कर्टन वर करून.
फाली या उपक्रमाअंतर्गत कृषीविषयक ज्ञानात भर पडते. विविध विषयातील तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शनही नेहमी लाभत असते. महावाचन उत्सव, कृतीतून गणित भूमिती आदी मूलभूत संकल्पना दृढ होण्यासाठीचे उपक्रमही राबवले जातात. शिक्षक दिन, रानभाज्या महोत्सव, राज्यस्तरीय निबंध स्पर्धा यातही विद्यार्थिनींचा सहभाग असतो.
सर्वदा विजयी भव तव षडानन.
आपल्या शाळेची ओळख म्हणजे शिस्तप्रिय विद्यार्थी. त्याची झलक पथसंचलनातून सव्वीस जानेवारीला दाखवण्यात येते. भव्य तिरंगा रॅली, त्याचबरोबर योग दिनानिमित्त भव्य ओंकार प्रतिकृती असे अभिनंदनीय कार्यक्रमही घेतले जातात. सर्व उपक्रमांचा उद्देश हा सरतेशेवटी विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढणे हाच असतो. दोन हजार तेवीस हे साल शाळेने छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेकानिमित्त फार मोठ्या उत्साहात विविध वा उपक्रम घेऊन वर्षभर साजरे केले.
सावरकर वीर या मातेचा पुत्र, या मातीचा हिरा. खबरदार मित्रांनो, माग फिरा, नाहीतर पर्वताला भेटतो माझ्या नजरेचा तीर. हा ही आहे क्रांतीचं शस्त्र. शस्त्राचं उत्तर मी ठेवतोय शस्त्र.
दरवर्षीचा प्रवेशोत्सव असेल किंवा पंच्याहत्तरावा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव असेल, कार्यक्रम कुठलाही असो, नाविन्यपूर्ण कल्पना हे आपल्या शाळेचे नेहमीच वैशिष्ट्य राहिलेले आहे. शाडूपासून गणपती निर्मिती, पर्यावरण जनजागृती व्याख्यानमाला, रांगोळी स्पर्धा, त्याचबरोबर वृक्षारोपण आदी उपक्रमांद्वारे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण जाणीव जागृती निर्माण केली जाते. वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धांमध्ये आपले विद्यार्थी नेहमीच चमकदार कामगिरी करत आलेले आहेत. मैदानी स्पर्धा, इनडोअर गेम्स, जलतरण स्पर्धा तसेच ॲथलेटिक्समध्ये तर राज्यस्तरापर्यंत आपले विद्यार्थी जाऊन पोहोचलेले आहेत. शिवराज्याभिषेक दिन, आदिवासी क्रांती दिन, जनजाती गौरव दिवस, स्वातंत्र्य दिन, पंढरीची मंगलमय आषाढवारी.
भव्य रिंगण सोहळा, भजने, गवळणी यांनी युक्त असलेला आनंदमेळा शाळेमध्ये दरवर्षी मोठ्या उत्साहात पार पडतो. शाळेत ढोलताशा पथक, लेझिम पथक, झेंडा पथक त्याचबरोबर घोष पथकाचाही सराव केला जातो. गाईड उपक्रमाअंतर्गत विद्यार्थिनी स्वयंपाक करायलाही शिकतात. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आपल्या शाळेमध्ये विविध गडकोटांच्या प्रतिकृती भव्यदिव्य स्वरूपात विद्यार्थ्यांच्या माध्यमातून बनवल्या जातात.
आज मनाए रक्षाबंधन, आज मनाए
सर्व भारतीय सण आपल्या शाळेमध्ये साजरे केले जातात. त्या सणांमागील विज्ञान, त्या सणांचा नेमका उद्देश विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवला जातो. नवरात्रोत्सवात शक्तीची आराधना असेल, दुर्गामाता दौड, त्याचबरोबर दीपोत्सवात विविध प्रकारच्या संकल्पनांचा अंतर्भाव करून आपल्या शाळेत मन कणखर, बळकट मनगट आणि मस्तिष्क सुदृढ होण्यासाठी विविध कार्यशाळांचं आयोजन केलं जातं. अगदी रावण दहन करतानाही विद्यार्थी, शिक्षक सर्वच जण आपल्यातील दुर्गुणांच्या चिठ्ठ्या बनवून प्रतिकात्मक रावणामध्ये त्याचं दहन करतात व आपल्यातील वाईट गुण कमी करण्याचा एक आगळावेगळा उपक्रम आपल्या शाळेमध्ये दरवर्षी राबवला जातो. छत्रपती शिवरायांची प्रेरणा घेऊन विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनाचा उत्कर्ष करावा या उद्देशाने आपल्या शाळेच्या सहली देखील दरवर्षी कुठल्या ना कुठल्या गडकोटावर आयोजित केल्या जातात आणि त्यात विद्यार्थी विद्यार्थिनी अगदी उत्साहाने सहभागी होतात. सर्व गडकोट मोहिमा यशस्वी करून दाखवतात. मनोरंजनातून खेळ व खेळातून व्यायाम तसेच अभ्यास या धर्तीवर अनेक उपक्रम आपल्या शाळेमध्ये पार पाडतात. रन फॉर युनिटी असेल, शाळेमध्ये असणाऱ्या शेतीचा प्रकल्प असेल, या सर्व माध्यमातून विद्यार्थ्यांची मातीशी नाळ जोडण्याचा प्रयत्न शाळा नेहमीच करत असते.
तुला आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
आपल्या विद्यार्थिनी अभिनयाच्या क्षेत्रातही मागे नाहीत हे शिवसह्याद्री या महानाट्यातील अठ्ठेचाळीस विद्यार्थिनींच्या सहभागाने स्पष्ट झाले. दहावीची शंभर टक्के निकालाची परंपरा आजतागायत अखंडित आहे. शेवटी इतकंच म्हणावं वाटतं, राष्ट्र उभारणीसाठी अज्ञान, अत्याचार व अन्याय दूर करणारी शक्ती निर्माण करणे हेच आम्हा करणे आहे. धन्यवाद. भारत माता की जय.
दे हृदयाला क्षितिजाची हाक दे, या विश्वाची आम्ही लेकरे, या विश्वाची आम्ही लेकरे.